हॅलो एव्हरीवन, आजचा विषय आहे Indifference Curve म्हणजेच तटस्थता वक्र किंवा उदासीनता वक्र. तर आता Indifference Curve किंवा उदासीनता वक्र म्हणजे काय? तर उदासीनता वक्र हा एक अशा बिंदूंचा आलेख असतो जे बिंदू दोन कमॉडिटीज किंवा दोन वस्तूंचं संयोजन दाखवतात, म्हणजे वस्तू एक्स आणि वस्तू वाय. आणि ही जी काही संयोजनं आहेत, म्हणजे हे जे काही बिंदू आहेत ते सेम लेवलचं सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान दाखवत असतात. सोप्या भाषेत काय, तर Indifference Curve ही जी एक लाईन आहे त्याच्यावरचा प्रत्येक बिंदू दोन कमॉडिटीज किंवा दोन वस्तूंमधनं मिळणारं सेम लेवलचं समाधान किंवा सेम लेवलचं सॅटिस्फॅक्शन दाखवत असतो. उदाहरणार्थ आता माझ्याकडे दोन फळं आहेत, समजा केळं आणि सफरचंद. तर एका कॉम्बिनेशनमध्ये आपण म्हणूया त्याला कॉम्बिनेशन ए असं आपण म्हणूया समजा, तर त्याच्यामध्ये मी 2 केळी खाते आणि 5 सफरचंद खाते आणि त्यातनं मला XYZ इतकं समाधान मिळतं. आता दुसरं म्हणजे जे ब किंवा बी कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये समजा मी 3 केळी खाते आणि 4च सफरचंद किंवा ॲपल्स खाते, तर त्याच्यामधनं जे मला समाधान मिळतं ते सुद्धा सेम म्हणजे XYZ इतकंच आहे. तर असे हे वेगवेगळे पॉईंट्स जे सेम सॅटिस्फॅक्शन फक्त वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्सच्या रूपामध्ये दाखवतात. सो ह्या सगळ्या बिंदूंचा आलेख म्हणजेच तटस्थता वक्र. आता या तटस्थता वक्राची काही वैशिष्ट्ये आहेत आणि ती आकृत्यांच्या माध्यमामधनं सगळ्यात चांगल्या पद्धतीने समजता येतात. सो आपण एक एक करून आता उदासीनता वक्राची पाचही वैशिष्ट्ये बघून घेऊयात. आपण मगाशी उदासीनता वक्र म्हणजे इंडिफरन्स कर्वचा अर्थ समजून घेतला. आता आपण त्याची जी महत्त्वाची 5 वैशिष्ट्ये आहेत ती एक एक करून समजून घेऊयात. पहिलं आहे ते म्हणजे उदासीनता वक्र हा डावीकडून उजवीकडे खाली येतो, म्हणजेच it is downward sloping, जसं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की त्याला निगेटिव्ह स्लोप असतो. याचा अर्थ काय आहे, तर समजा एखाद्या वस्तूचं, आता दोन वस्तू आपल्याकडे असतील, वस्तू एक्स आणि वस्तू वाय. आता मला वस्तू एक्सचं जे काही त्यातलं प्रमाण आहे ते समजा वाढवायचं असेल तर त्यावेळेला मला वस्तू वायचं जे प्रमाण आहे ते त्यातलं कमी करावं लागणार आहे, तेव्हाच त्यातनं मिळणारं जे सॅटिस्फॅक्शन आहे ते कॉन्स्टंट राहील. म्हणजे जे समाधान मला मिळवायचं आहे, समजा XYZ amount इतकं समाधान मला मिळवायचं आहे, तर आत्ता वस्तू एक्स 2 असतील आणि वस्तू वाय 3 असतील, तर मला जेव्हा वस्तू एक्सचं त्यातलं प्रमाण वाढवायचं असेल, समजा मला ते 2वरून 3 करायचं असेल, तर यावेळेला वाय जे आहे ते 3वरून 2 करावं लागेल. याचाच अर्थ एक वाढतं तेव्हा दुसरं कमी होत असतं आणि म्हणूनच हा डावीकडून उजवीकडे खाली येतो. तुम्हाला जर का आपण जो डिमांड कर्व किंवा मागणीचा वक्र बघितलेला आहे तो जर का आठवत असेल तर तो सुद्धा असाच डाऊनवर्ड स्लोपिंग किंवा डावीकडून उजवीकडे खाली येत असतो. आता त्याच्यामध्ये काय होतं तर त्याच्यामध्ये प्राईज किंवा किंमत वाढली तर वस्तूंची मागणी खाली जाते, म्हणजे घटत असते. म्हणजे दोन ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या अपोजिट किंवा विरुद्ध दिशेमध्ये मूव्ह करत असतात किंवा तशा पद्धतीने त्याच्यात बदल होत असतात. सेम लॉजिक इकडे आहे आणि त्यामुळे तो डावीकडून उजवीकडे खाली येतो, डाऊनवर्ड स्लोपिंग किंवा ज्याला आपण निगेटिव्ह स्लोप असं म्हणत असतो. आता आपण दुसऱ्या वैशिष्ट्यावरती येऊया, ज्याला इंडिफरन्स कर्वची नेक्स्ट प्रॉपर्टी असं म्हणू शकतो. तर उदासीनता वक्र हा वर किंवा जितका उंचावर असेल तितका तो जास्तीचं समाधान दाखवतो. आता या समजा ही जी आकृती तुम्हाला दिसते आहे, एक्स ॲक्सिस आहे, वाय ॲक्सिस आहे. पुन्हा एकदा आपण एक्स ॲक्सिसवरती वस्तू एक्स आणि वायवरती वस्तू वाय दाखवलेली आहे आणि हे जे आहेत ते तीन वेगवेगळे Indifference Curve किंवा उदासीनता वक्र आहे. तर हा उदासीनता वक्र समजा 1, हा उदासीनता वक्र 2 आणि हा उदासीनता वक्र जो आहे तो 3. आता एक गोष्ट जशी वर इथे मेन्शन केलेली आहे, तर उदासीनता वक्र जितका उंचावर असेल, म्हणजे आता उदासीनता वक्र 1 पेक्षा जो उदासीनता वक्र 2 आहे तो उंचावर आहे किंवा त्याच्या उजव्या बाजूला आहे, आणि उदासीनता वक्र 2 पेक्षा 3 जो आहे तो अधिक उंचावर किंवा वर उजवीकडे असा आहे. आता याचा अर्थ काय की उदासीनता वक्र 1 जो आहे तो समजा XYZ इतकं सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान देत असेल तर हा XYZ 2 इतकं समाधान देत असेल समजा, आणि हा जो सगळ्यात वरचा किंवा सगळ्यात उजवीकडचा Indifference Curve आहे तो आहे XYZ 4, म्हणजे सगळ्यात जास्त समाधान आपल्याला हा जो उदासीनता वक्र 3 आहे तो दाखवतो. याचा अर्थ काय की Indifference Curve 1 किंवा उदासीनता वक्र 1 याच्यावरचा हा पॉइंट घ्या तुम्ही, हा घ्या, हा घ्या, सेम XYZ satisfaction. उदासीनता वक्र 2 जो आहे त्याच्यावरती तुम्ही हा पॉइंट घ्या, हा पॉइंट घ्या, हा पॉइंट घ्या, XYZ 2 इतकंच सॅटिस्फॅक्शन. आणि हा जो आहे उदासीनता वक्र 3 त्याच्यावरचा हा जो कुठलाही पॉइंट घ्या, कुठलाही हा पॉइंट घेतला तरी समाधान XYZ 4 आहे. सो आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो की XYZ हे म्हणजे हे सगळ्यात जास्त सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान असं आपण म्हणू शकतो. आता तिसरं आहे, तिसरं क्वालिटी किंवा आपण काय म्हणू शकतो वैशिष्ट्य, तर दोन उदासीनता वक्र एकमेकांना छेदत नाहीत. आता हे उदासीनता वक्र आणि हा उदासीनता वक्र एक. आता सहज एकदम सोपं लॉजिक आहे की दोन Indifference Curve किंवा दोन उदासीनता वक्र हे वेगवेगळ्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन दाखवतात, जे मगाशी आपण बघितलं की एक Indifference Curve जो आहे त्यातला कुठलाही पॉईंट घ्या तो सेम लेवल सॅटिस्फॅक्शन दाखवेल आणि हा जो आहे तो सेम लेवलचं सॅटिस्फॅक्शन दाखवेल. जेव्हा दोन कर्व्स किंवा दोन कुठलेही वक्र एकमेकांना छेदतात, आता समजा हा एक छेदनबिंदू आहे त्यांचा, तर कुठलाही जो कॉमन बिंदू असतो तो काय दाखवतो, दोन्हीवरती कॉमन आहे. म्हणजे हा असा एक बिंदू व्हायला पाहिजे खरं तर इकडे की जो उदासीनता वक्र ह्याच्यावरचं पण समाधान दाखवतो आणि उदासीनता वक्र एक ह्याच्यावरचं पण समाधान दाखवतो. पण वास्तविक किंवा टेक्निकली जर विचार केला तर हे शक्यच नाही आहे, कारण दोन Indifference Curve जे आहे ते कायमच दोन वेगवेगळ्या पद्धतीचं सॅटिस्फॅक्शन दाखवणार आहे. आता Indifference Curve काढताना समजा हा एक Indifference Curve आहे किंवा उदासीनता वक्र आहे आणि त्याला अगदी आपण खेटून दुसरा काढला समजा, तरीसुद्धा हा जो उजव्या साईडचा आहे तो थोडंसं एक कणभर जास्तच समाधान किंवा सॅटिस्फॅक्शन दाखवणार आहे या डावीकडच्यापेक्षा. सो रियालिटीमध्ये ही जी काही इथे सिच्युएशन दाखवलेली आहे की दोन एकमेकांना छेदतात आणि मग हा कॉमन बिंदू, तर तसा कॉमन बिंदू काढता येणं शक्यच होणार नाही, त्यामुळे हे कधीही होऊ शकत नाही. चौथा जो आहे, चौथं वैशिष्ट्य ते म्हणजे उदासीनता वक्र हा कुठल्याही अक्षाला छेदत नाही, म्हणजे एक्स अक्ष वाय अक्ष. आता ह्याला समजा हा छेदला आणि ह्याच्यावरनं आपण परपेंडिक्युलर टाकला तर याचा अर्थ काय होतो की फक्त वस्तू एक्स किंवा कमॉडिटी एक्स ह्याचीच क्वांटिटी किंवा ह्याचंच प्रमाण ह्याच्यावरती दाखवलेलं आहे, दुसरी कमॉडिटी दाखवायला स्कोपच नाही, म्हणजे फक्त वस्तू एक्स. आणि इकडे हा जर Indifference Curve तुम्ही बघितला किंवा उदासीनता वक्र बघितला आणि अशा पद्धतीने आपण फक्त वस्तू वाय जी आहे त्या वस्तू वायचंच प्रमाण आपण याच्यावरती दाखवतो. मग दोन कमॉडिटीजचा जो तो एक काय म्हणतो आपण त्याला की त्याचं हा जो आलेख आहे की असे वेगवेगळे बिंदू की जे दोन वस्तूंचं संयोजन दाखवतात किंवा त्याचं कॉम्बिनेशन दाखवतात, ते आपल्याला इथे दाखवताच येणार नाही. मग एकेका कमॉडिटी किंवा वस्तूवरतीच इकडे आपण डायग्रॅम पूर्ण करत आहोत, पण त्याचा अर्थ उदासीनता वक्र हा होतच नाही.
त्यामुळे ही सुद्धा परिस्थिती आपल्याला रियालिटीमध्ये बघायला बिलकुल मिळत नाही आणि त्यामुळे हे एक त्याचं फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आता पाचवं आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे की उदासीनता वक्र हे उगम बिंदूला उत्तल म्हणजेच कॉन्व्हेक्स असतात. आता कॉन्व्हेक्स म्हणजे जसा आपला नेहमीचा हा जो Indifference Curve आहे किंवा उदासीनता वक्र आपण काढलेला आहे तो कॉन्व्हेक्स आहे ओरिजिनपासनं, आणि इकडे जो साईडला दाखवलेला आहे तो आहे कॉन्केव. तर कॉन्केव नसून तो कॉन्व्हेक्स असतो. आता तो तसा का असतो तर त्याचं एक लॉजिक आहे. आता हे का आहे तर ते आहे diminishing marginal rate of substitution याच्यामुळे, ज्याला आपण काय म्हणत असतो तर घटता सीमांत बदल असं आपण त्याला म्हणत असतो. आता घटता सीमांत बदल दर किंवा सीमांत पर्यायी दर घटणे म्हणजे काय आहे तर आता समजा ग्राहक एखाद्या वस्तूचा उपभोग करतोय आणि त्या एका वस्तूचा जास्त उपभोग करायचा असेल तर तेव्हा दुसऱ्या वस्तूच्या बदल्यात ती वस्तू मिळवण्यासाठी तो जी देवाणघेवाण करत असतो किंवा सबस्टिट्यूशन करत असतो ते कमी होत जातं. आता ह्या टेबलमध्ये आपण लक्ष देऊया की संयोजन अ ब क ड दाखवलेले आहेत, वस्तू एक्स आहे, वाय आहे आणि diminishing marginal rate of substitution म्हणजे घटता सीमांत बदल दर काय आहे तो इकडे आपल्याला दिसतो आहे. आता अ जे संयोजन आहे त्याच्यामध्ये वस्तू एक्स आपण 1 घेतलेली आहे आणि वाय 10. ब मध्ये वस्तू एक्स जे आहे ते 2 आहेत आणि हे जे वाय आहेत ते 5 आहे. ओके, क मध्ये 3 आणि 2, ड मध्ये 4 आणि 1 अनुक्रमे. आता घटता सीमांत बदल दर जो आहे तो दाखवत असताना आपल्याला हा जो आपण रेट बघितला तर इकडे 1 वाढवताना पहिले 1 आणि 10 आहे. आता या एकाचं 2 करत असताना इकडे 10चे 5 केलेले आहेत, 5. त्याच्यानंतर 2चं 3 करत असताना 5चे 2 झालेले आहेत. सो 3 म्हणजे त्याचा जो डिफरन्स आहे तो 3 आणि इकडे 2चं 1च झालेला आहे जेव्हा आपण 3चे 4 केलेले आहेत. सो यातला जो फरक आहे तो 1 म्हणजे 5 3 1 ह्याला आपण घटता सीमांत बदल दर म्हणत असतो की हे कमी कमी जे आहे त्या ह्याच्यात सबस्टिट्यूशन होत आहे किंवा त्याची भरपाई तशी होत आहे, त्याचा दर घटता आहे. आणि म्हणून आपण मागे जो काही दाखवलेला आहे कर्व जो आपला नेहमीचा असतो Indifference Curve तो कॉन्व्हेक्स आहे आणि कॉन्केव जसा इकडे दाखवलेला आहे तसा नाही.
सो आत्ताच तुम्ही उदासीनता वक्र म्हणजेच इंडिफरन्स कर्वचा अर्थ आणि त्याच्या सगळ्या आकृत्या बघितल्या असतील की ज्या आकृत्यांच्या माध्यमामधनं आपण उदासीनता वक्राची वैशिष्ट्य म्हणजेच properties of indifference curve cover केलेली आहेत. सो नक्की या डायग्रॅम्स नीट समजून घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा, त्या काढून बघा. आणि नक्कीच मला खात्री आहे की तुमच्या ज्या काही परीक्षा असतील, आता इंटरनल एक्झाम्स येऊ घातलेले आहेत, सो त्याच्यासाठी सुद्धा आणि एक्सटर्नल एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला हा कॉन्सेप्ट नक्की कळला असेल. त्यातून जर का तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही शंका असेल तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्यतिरिक्त अजून कुठला टॉपिक तुम्हाला हवा असेल की तुमच्या आता परीक्षा आहेत, सो त्या दृष्टीने कुठली रिव्हिजन किंवा कुठला नवीन टॉपिक कव्हर करायला हवा असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि असेच जे कोणी अजून इंटरेस्टेड असतील, ज्यांना ह्याची समजून घेण्याची गरज असेल त्या सगळ्यांना नक्की शेअर करा, नातेवाईकांना, फ्रेंड्सना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.